नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे त्याच्यामध्ये भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार कमल्या चेन्नावरती उभा राहिलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक सहा मधून उभारलेले आहेत मनीषा मेटकरीताई व गौरी शंकर बुरकुळ भावशी तुम्हाला काय वाटतंय प्रभाग क्रमांक सहा मधून कशा पद्धतीनं कमळ या चिन्हावरती मतदान होईल काय सांगा दा दादांचा भरपूर आम्हाला प्रतिसाद आहे आणि कसं दादा दा दा आम्हाला अर्ध्या रात्रीच जरी आम्ही त्यांना फोन केला तरी दादा आमच्यासाठी धावून येतात आणि त्यांचा भरपूर आम्हाला प्रतिसाद आहे दादांचा दादांची कोण कोणती काम या प्रभागामध्ये आहेत काय दादांचं कसं म्हणजे भरपूर आमच्यासाठी दादांनी दा केलं भरपूर दादांनी केलं दा दा तिन्ही उमेदवारला चांगलं मतदान होईल चांगलं भरपूर मतदान या प्रभागामधून हे तिन्ही उमेदवार लीडिंगला राहतील का कमळ या चिन्हावरती कमळ या चिन्हावरती राहतील सर्वांना मतदान सर्वांना तुम्हाला काय वाटतंय मावशी बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व मायतीचे उमेदवार कमळ या चिन्हावरती उभे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये मंगळ नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप प्रभाग क्रमांक सहा मधून उभारलेले आहेत मनीषाताई मेटकरी व गौरी शंकर गुरकुल दादा उभारलेले आहेत प्रभाग क्रमांक सहा मधून या सगळ्यांचं चिन्ह आहे कमळ तुम्हाला काय वाटतंय कमळाला मतदान कसं होईल आणि दादा विषयी तुम्हाला काय वाटतंय दादा आम्हाला आदर वाटतो दादा एक गोर गरीबाचा नेता म्हणून आमच्या एवढ्या एरिया काय अर्ध्या जर हाक मारली ना तर दादा आमच्या प्रसंगाला येतो त्यामुळं आमचं मत आहे की आमचा दादा यावं हो। आणि आम्हाला दादाशिवाय एवढ्या एरियात कोण नको आहे दादाच पाहिजे आम्हाला कारण दादा आमच्या हर गोष्टीला जर हाक मारली तर खरकट्या ताटावरून उठून येणार दादा त्यामुळं आम्हाला दादाच आलेला खूप आभार आहे आमच्या दादा साहेब दादाचं चिन्ह आहे चिन्ह आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी मतदान होईल की शंभर टक्के दादालाच मत होणार आणि कमळालाच मत देणार काय विशेष आणखी काम दादा सांगतात दादाची मजी कशी आहे गोर गरीब असो श्रीमंत असो कोण कसा बी असो दादा त्यांच्या प्रसंगाला उभा राहतोय म्हणल्यावर दादासाठी आम्ही सगळी जण मध्य यायला तयार आहे आणि कमळाला निवडून आणाय तयार आहे आणि आम्हाला दादा पाहिजे मंगळवेडा नगर परिषदेचे निवडणूक लागले मावशी प्रभाग क्रमांक सहा मध्ये मनीषा मेटकरी दाद उभारलेत त्यांच्या आणि नगराध्यक्ष पदासाठी सौ सुजाता उर्फ सुप्रिया आजी जगताप हे तिन्ही उमेदवार गमळ या उभारलेत काय वाटतंय तुम्हाला तुमच्या प्रभागामधून कस मतदान पडेल आमच्या ह्याच्या मनानं तिन्ही निवडून चांगली येणार आहे ती तुम्ही काय टेन्शन घेऊ नका चांगली उच्च न मताने येणार आहे ती निवडून तिने पण पक्ष कुठे कमी पडणार नाही ती तीन उमेदवार आहेत तीन उमेदवार येणार् कमळ हा कमळाला मतदान होईल काही होणार शंभर टक्के कशासाठी होणार कशासाठी म्हणजे त्यांचं प्रेमच आहे आमच्यावर तेवढं कुणाच आहे गौरुदाचं जगतापचं मेटकऱ्याचं काय काय काम आहे ते काय सांगाल ते करते ती आमच्याकडे आमच्या गोष्टीला आम अर्ध्या रात्रीच उभा राहते गौरव दादा हा, ते हा लहान बाळ जर गेलं बोलावला तर पळत येते लेकरा माग अजून काय पाहिजे मतदान होईल का मग एक शंभर होते मतदान का होत नाही तसा माणूसच हो। आहे तो हा दादा म्हणजे काय आहे चांगलं मतदान होईल मग सांगा मला येऊन दादा दादा गौरव दादा <laughs> मंगळवेडा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे तीन तारखेला रिझल्ट आहे दोन ला, ला मतदान आहे प्रभाग क्रमांक आपण सहा मध्ये आहोत प्रभाग क्रमांक सहा मध्ये मनीषा ताई आहेत त्यांच्यासोबत गौरी शंकर गुरकुल सुद्धा आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप हे तिन्ही उमेदवार कमळ चे या चेन्नावर उभारलेले आहेत प्रभाग क्रमांक सहा मधून या तिघांना मतदान कशा पद्धती प्रभाग क्रमांक सहा मधून जे हे तीन उमेदवार उभारलेत यांना कमीत कमी ऐंशी टक्के पुढे मतदान होणार ऐंशी प्लसच होणार काय कारण इतकं चांगलं मतदान आहे तिघांना होण्याचं कारण असं आहे हा गौरीशंकर बुरकुल म्हणजे दादा हो सगळ्यांच्या हृदयातला माणूस त्याने आजपर्यंत कधीही निम्या रात्री फोन लावू द्या किंवा हाक मारू द्या तो निम्या रात्री उठून येणार त्यांच्या मदती म्हणा किंवा त्यांच्या काय गरजा आहेत अडचण आहेत ते पूर्ण सॉल्व्ह करणार तिघांना मतदान होईल का चांगल्या पद्धती शंभर टक्के तिघांनाच मतदान होणार आणि ह्या भागात प्रभाग सहा मध्ये कमळ शिवाय दुसरं कोणतं चालत नाही दादाजी कोण कोणती काम सांगताय दादाजी आज सांग सांगायचं म्हणलं तर आता ह्या आता गेल्या पंचवीस हे नव्हते पडले होते परंतु नसून सुद्धा त्यांनी अनेक अडचणी त्या लोकांच्या दूर केल्यात आज दादा दादांचं एवढं नाव घेत म्हणजे असं नाही की बाबा त्यांनी काम न केलेले आहेत तो नगरसेवक नगरसेवक नसून सुद्धा त्यांनी प्रत्येक लोकांच्या अडचणी प्रत्येक लोकांच्या प्रभाग सहामधील सगळी कामं केलेली ते त्यामुळे आज ते प्रत्येकाच्या मनात गौरवदा हा एकच नाव आहे चांगलं मतदान होईल काय मतदान कमीत कमी ऐंशी टक्के हे कमळाला मतदान पडणार तिन्ही उमेदवाराला ऐंशी टक्के प्लस पडणार मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपण आहे प्रभाग क्रमांक सहा मध्ये मनीषा मेटकरी उभा राहिलेले आहेत त्यांच्यासोबत या प्रभागामधला बाहुबली नेता म्हणून ज्याची ओळख आहे ते आहेत गौरी शंकर गुरकुळ आणि नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप हे तिन्ही उमेदवार कमळ चिन्हावरती उभा राहिलेले आहेत तुला काय वाटतंय तू तरुण आहे या वार्डामध्ये कमळ चिन्ह कशा पद्धतीने चालेल चांगल्या पद्धतीने चालणार काय कारण आहे इतकं चांगल्या पद्धतीनं कमळ चालायचं काम चांगलं आहे चा। का त्यांचं मदतीला धावून येतात कधी फोन लावू द्या फोन लावू द्या येते दादा कामाला येतात कामाला येतात गोरगरीबांना मदत करतात शंभर टक्के चांगलं मतदान होईल किती पर्सेंटेज मतदान पडेल इथे या ठिकाणी पडेल चांगल्या पद्धतीने मतदान होईल शंभर टक्के तिन्ही उमेदवारला मतदान होईल होईल तुला तरुण म्हणून काय अपेक्षा आहे जर दादा निवडून येणारच आहेत दादाकडून तुला काय अपेक्षा आहे की दादा निवडून आल्यावर आमच्या वार्डात हे त्यांनी करावं म्हणून सगळं झालेलं आहे पहिलं दादाकडून दादा फक्त दादा दादा मग या तरुणांना काय सांगशील तमाम तरुणांना काय सांगू सांगू इच्छितो दादाला करा नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप उभारलेत मेटकरी ताई आहेत त्यांच्या बाबतीत काय सांगशील त्यांचं काम चांगलं आहे का चांगलं त्यांना मतदान होईल का होईल ना कमळी ह्या वर्डात चालेल का चालणार शंभर टक्के शंभर टक्के काय वाटतंय प्रभाग क्रमांक सहा मधून मनीषा मनीषता आहेत आणि गौरीशंकर गुरुकुल सुद्धा उभारलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया माजी जगताप या सुद्धा उभारलेली हे तिघ कमळ चिन्ह उभारलेत तुम्हाला कशा पद्धतीने मतदान होईल असं वाटतं इथं आम्हाला असं वाटतं की गौरव दादा येवा आम्हाला समाधान हाय तिने बी यावा चांगलं मतदान होईल मतदान एक नंबर न होत मग म्हणा नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे दोन तारखेला मतदान आहे तीन ला निकाल आहे बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार म्हणून कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी सौ सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व यशोताई मेटकरी आणि गौरीशंकर बुरकुल हे प्रभाग क्रमांक सहा मधून उभारलेत त्यांचं चिन्ह आहे कमळ काय वाटतंय तुम्हाला या प्रभागातून त्यांना मतदान कशा पद्धतीने कामे त्या पद्धतीने केलेली आहे कुठे नगरपालिका असो पंचायत समिती असो किंवा वार्डातले असो कुठल्याही कामासाठी ते स्वतः जातीनं उपस्थित राहते आणि सगळ्याकडनं ते काम करून घेते दादाच्या कामाबद्दल तुम्हाला काय हा अतिशय चांगलं आहे त्यांचं काम कुठेही असो कोणी अडचणीत असो दवाखान्यात असो किंवा कुठं जायचं असो ते स्वतः उपस्थित राहून सगळ्या कार्यकर्त्याकडनं काम करून घेतील या प्रभागातून कशा पद्धतीनं कबळ चालेल किती टक्क्यापर्यंत मतदान ही लोकं घेऊ शकतात या भागामध्ये कमळ हे येणारच आहे त्याबद्दल काय वाद नाही त्यातले त्यात होईल चांगलं होईल होय शंभर टक्के होय